तेवीस, चोवीस आणि पंचवीस नोव्हेंबर दरम्यानचा पावसाचा अंदाज. राज्यात चोवीस व पंचवीस नोव्हेंबरच्या दरम्यान तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. हा पाऊस संपुष्ट संपूर्ण महाराष्ट्रात पडणार नाही. आंध्र प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटक, तेलंगणा आणि केरळ या राज्यांमध्ये पाऊस पडत असल्यामुळे त्याच्या सीमालगतच्या जिल्ह्यांमध्ये या पावसाचे तुरळक थेंब दिसू शकतात. पश्चिम महाराष्ट्रातील तुरळक पाऊस. पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, पंढरपूर, पुणे, धाराशिव, नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली, यवतमाळ, बीड आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांच्या काही भागात चोवीस ते पंचवीस नोव्हेंबरला रिमझिम स्वरूपाचा किंवा सडा टाकल्यासारखा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यानंतर कोल्हापूर, सांगली, सातारा आणि पुणे पट्ट्यात पाऊस पडण्याची शक्यता थोडी जास्त आहे, पण हा पाऊस मोठा नुकसानीचा नसेल. नाशिक आणि इगतपुरीकडे जास्त थंडी असल्याने पावसाचा फारसा परिणाम जाणवणार नाही. डिसेंबरमधील संभाव्य अवकाळी आणि विदर्भातील पाऊस. दरवर्षी महाराष्ट्रात दोन डिसेंबर ते सात डिसेंबर या दरम्यान अवकाळी पाऊस होतो. ही गोष्ट शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावी. या डिसेंबरमध्येही एक अवकाळी शक्यता आहे. एकोणतीस नोव्हेंबरपासून राज्याच्या काही भागात पावसाची शक्यता आहे, जो छत्तीसगडकडे सरकत असताना विदर्भात पडेल. अठ्ठावीस नोव्हेंबर ते दोन डिसेंबर या दरम्यान चंद्रपूर, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला या जिल्ह्यांमध्ये तसेच मध्य प्रदेशकडे काही प्रमाणात पाऊस पडू.